मी तर म्हणेन की शाळेत शिकणाऱ्या मुलांकडनं कधी कयाकिंगसाठी तुम्ही बार्गेन करू नका आणि हे लोक कॉलेज करून हा व्यवसाय करतायत. दीपा, रेस लावूया. चला, on your mark set go. कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. माझ्याबरोबर माझी बहीण दीपा आहे आणि दीपाचं विशेष महत्त्व म्हणजे जेव्हा आपण युट्यूब चॅनल चालू केलं तेव्हा पहिला गोप्रो दीपाने आपल्याला गिफ्ट दिलेला आणि त्यावेळेला आपण गोप्रोवरनं शूट करत असतो. आता दीपा सुट्टीवर आली आहे म्हणून आपण एक वेगळी ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आपण Kayaking करण्यासाठी जाणार आहोत खवणे बीचला. त्या खवणे बीचला कसं जातं, कशा प्रकारची Kayaking आहे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, जर आपण Malvanवरनं कयाकिंगसाठी जाणार असू खवणे बीचला तर कुंभारमाठला आल्यानंतर म्हणजे हा सरळ रस्ता कुडाळला जातो आणि जो रस्ता आपण राईट मारतो Malvanवरनं येताना एअरपोर्टसाठी, तो रस्ता आपल्याला घ्यायचा आहे, एअरपोर्टचा रस्ता. हा बघा, या एअरपोर्टच्या रस्त्याला राईट मारून आता आपल्याला हा रस्ता टिल खवणेपर्यंत पकडायचा आहे. याला सागरी महामार्ग म्हणतात. तर पुढे आल्यानंतर आपल्याला परुळे बाजारपेठ लागते आणि या परुळे बाजारपेठेतून हा जो आता माझ्या पुढून लेफ्टचा जो रस्ता जातोय, वेंगुर्ल्यावरनं आल्यावर राईट आणि आताचा जो लेफ्ट हा रस्ता एअरपोर्टच्या टर्मिनलकडे जातो. आता आपल्याला इथून सरळ पुढे जायचं आहे towards Vengurla side for Khavane beach. तर मित्रांनो, गुगल मॅपवर टाकल्यावर या सगळ्या गोष्टी मिळतीलच, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण आहोत ते Vengurla रोडवर आहोत आणि म्हापण बाजारपेठेनंतर अवघ्या 6 किलोमीटरवर या ठिकाणी इथून हा राईट टर्न आहे आणि बाजूला बघता तर इथे फिश मिल दिसते तुम्हाला. फिश मिलला लागूनच हा राईट टर्न आहे आणि इथून आता आपल्याला हा राईट मारून साधारण 4 किलोमीटर आपल्याला आतमध्ये जायचं आहे खवणे बीचला. खवणे बीचला जायला 2 रस्ते आहेत, इकडून पण आहे आणि अजून एक रस्ता आहे, पण आपल्याला फिश मिलकडचा रस्ता पकडायचा आहे आणि तो राईट मारल्यानंतर म्हणजे मालवणवरनं येताना तो राईट मारल्यानंतर अवघ्या 4 किलोमीटरवर आतमध्ये Khavane beach आहे. तर आता आपण एंड पॉईंटला आलेलो आहोत. Kayaking करण्या अगोदर मी तुम्हाला Khavane beach दाखवतो. एवढा सुंदर बीच आहे आणि आपला ड्रोन पडल्यानंतर आज मिस करतोय ड्रोनला. खरंच ड्रोन रिपेअर होईल कदाचित, बघू आता. पण हा जो बीच आहे खवणे, तिकडून पण एक एंट्री आहे जी वरनं खाली उतरते आणि आपण या एंट्रीने आलेलो आहोत. हा डेड एंड पॉईंट आहे आणि इथे ही अशी खडकं आहेत आणि तुम्ही बीच एन्जॉय करू शकता. कसं वाटलं दीपा?
एक नंबर बीच आहे यार, एकदम सिक्लुडेड आहे आणि अजून Untouched आहे, गर्दी नाही आहे जास्त इथे, त्याच्यामुळे खूप बघण्यासारखं आहे.
हा, येस, ओके. आता थोडं आपल्याला पुन्हा मागे जायचं आहे आणि आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. अगोदर जर राईट मारला असता तर आपण खाली गेलो असतो. त्या बाजूला म्हणजे ही जी खाडी येते तिथे आपल्याला कायाकिंगला जायचं आहे. चला, पुन्हा आपण आता मागे आलो आणि आता इथून आपल्याला हा लेफ्ट मारायचा आहे. येस, हा थोडा कच्चा रस्ता आहे, सांभाळून या. ओके. तर मित्रांनो, वरनं खाली उतरल्यानंतर गाडी आपण इथे पार्क केलेली आहे. समोर हा बीच मगाशी दाखवल्याप्रमाणे आणि ही आता खाडी पात्र आहे आणि आपल्याबरोबर रोहन आहे. नमस्कार रोहन, स्वागत आहे Malvani life यूट्यूब चॅनलमध्ये. तुझं कायाकिंगची माहिती तर पुढे घेऊच आपण.
नमस्कार. हो, नक्कीच.
आणि आता आपण जाऊया, इथे जवळच आहे ना या जेटीकडे.
हो, इथेच आहे.
तर आल्या आल्या तुला कायाकिंगला घेऊन चाललो, कसं वाटतंय?
तूच एक माझा लाडका दादा.
<laughs> काहीतरी वेगळं Sindhudurga त आल्यानंतर.
<laughs> नवीन, हा म्हणजे Kayaking आपण बघतो इंटरनॅशनली, आपण जेव्हा जातो बाहेर वगैरे, पण महाराष्ट्रात जास्त ठिकाणी आपण नाही बघितलंय अजून.
अच्छा, ओके.
गोव्याला वगैरे आहे, पण Malvan ठिकाणी चालू करतायत, चांगली गोष्ट आहे. Let's see.
Best काय माहिती आहे का की Kayaking बरोबर तुला मॅनग्रोव्हची माहिती देखील मिळणार आहे.
माहिती मिळणार आहे.
Yes,
That is an added बेनिफिट.
कांदळवन सफारी पण होणार आहे त्याच्यामध्ये.
ओके.
ओके. सो रोहन, आपल्याला इथे यायचा सुटेबल टाइम काय असो की तुला फोन करून?
ते सुटेबल टाईम म्हणजे सध्या कशी हाय टाईड व लो टाईड असते, त्याच्यामुळे जास्त सुटेबल टाईम म्हणजे सकाळी असतो.
अच्छा अच्छा,
सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत.
जेव्हा हाय टाईड असते तेव्हा.
हां, तेव्हा हाय टाईड असते.
ओके.
मग 3 नंतर लो टाईड सुरू होते, त्यामुळे थोडं पाणी कमी होतं खाडीचं.
अच्छा, ओके. सो तुला फोन करून आलेलं केव्हाही चांगलं.
हो, मला फोन करून आल्यावर कधीही चांगलं. मग मी सांगू शकतो कधी हाय टाईड आहे, किती लो टाईड आहे असं.
ओके, बरोबर. आणि आता सेफ्टी वाईज आपल्याला काय?
सेफ्टी वाईज म्हणजे आम्ही जॅकेट्स पुरवतो, लाईफ जॅकेट्स पुरवतो.
ओके, समजा ही जर टॉपल झाली खाली, म्हणजे आपण जर पडलो पाण्यात.
त्याच्यामुळे काही टॉपल झाले तर काही नाही, तुम्ही पूर्ण पाण्यावर तरंगू शकता, बुडण्याचा काही चान्स नाही, पूर्ण सेफ आहे.
ओके, एकदम सेफ आहे.
हो.
ओके, चलो रेडी. सो आपण सेफ्टी जॅकेट घातलेलं आहे. पाय घट्ट लाव ग. मोबाईल कॅरी करू शकतो ना? बरोबर, जाऊ शकतो. जर तुम्हाला शूटिंग करायचं असेल तर तुम्ही मोबाईल देखील कॅरी करू शकता. सुपर. रोहन, माझा आणि एक प्रश्न होता. आता ही जी कायाक ही दोन लोकांसाठी आहे, सिंगल पर्सन सिंगल कायाक घेऊन जाऊ शकतो?
हां. हो, सिंगल. हो, सिंगलसुद्धा घेऊन जाऊ शकतो, आम्ही देतो त्यांना न्यायला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
ओके, पण पुढे तुमचा गाईड वेगळ्या बोटीमध्ये पण
हो, आम्ही देतो, एक वेगळा गाईड देतो सोबत, काही प्रॉब्लेम नाही.
वेगळा गाईड देऊ शकता.
हो.
ओके, म्हणजे तो स्वतःची Kayaking स्वतः करू शकतो.
हो, स्वतःसुद्धा करू शकतो.
ओके, हे बेस्ट आहे. आणि डबल पण जर पार्टनर असेल तर डबल पण बसू शकतो.
हो, डबल पण तुम्ही कुठची चॉईस करू शकता त्यात.
Yes, first class. ही जी आपली बोट आहे ह्याला काय म्हणतात? कयाक.
हो, ह्याला Kayaks म्हणतात, ह्याला पॅडल म्हणतात, कयाक पॅडल.
ओके, आणि तुझ्या हातात आहे ते? अच्छा, म्हणजे आपला वली म्हणतो आपण जिला लोकल, हां, तर वली.
हो, याला वल्ला वल्ला सुद्धा म्हणू शकतो.
ओके, आणि काही इन्स्ट्रक्शन दिले जातात का जो सिंगल पर्सन नवीन असेल?
हो, इन्स्ट्रक्शन दिले जातात, म्हणजे कायाक कसे चालवायचे असतील ते आम्ही एकदा सांगतो त्यांना.
ओके, अच्छा, तुम्हाला बसून सांगू शकतो इथे?
शकतो. हो, नक्की सांगू शकते.
ओके, प्लीज.
चला. हो,
रोहन आपल्याला पहिले इन्स्ट्रक्शन देईल. रोहनचा आवाज खणखणीत असल्यामुळे आपण माईक नाही लावलाय.
हे बघ, अशा पद्धतीने बसायचं, पुढे पाय ठेवायचे आणि मागे असं हे घेऊन कम्फर्टेबल वाटतं.
अच्छा, ओके ओके,
जेव्हा आपल्याला आता चालवायचे असेल तर मी सांगतो कसं चालवायचे.
अच्छा, हां,
जेव्हा लेफ्टला जायचं असेल ना, मग राईट पॅडल द्यायचा या साईडचा, आणि जेव्हा राईट डिरेक्शनला जायचं असेल मग लेफ्ट पॅडल द्यायचा.
ओके, ते ओके,
मग पूर्ण असं अल्टरनेट दिले ना की कायाक पुढे जाते, त्यामुळे पूर्ण चालू शकते बोट एकदम कम्फर्टेबल स्मूथ.
हां, ओके, अरे वा, First class.
तुमच्या दोघांची नाव काय आणि
सुशील.
सुशील आणि महेश.
तुझं?
महेश.
तुम्ही काय करता? कंटिन्यू इथे असता?
हो.
कॉलेज करता की?
नाही, कॉलेज करते.
कॉलेज पण करतो.
कॉलेज पण करता. अच्छा, कॉलेज करून हे करताय तुम्ही.
हो.
अरे वा, बेस्ट. राहायला तुम्ही खवणे गावातलेच आहे?
नाही, ते भाऊच आहेत माझे ते.
अच्छा, भाऊच आहेत. ओके, फर्स्ट क्लास.
हा, चुलत भाऊ.
चला आता आपण बसूया. मग अशी दीपा कशी बसली ते तुम्ही बघितलंय, आता आपण बसूया. थोडं पुढे.
पुढे जाऊ.
चलो रोहन, आता ही किती मिनिटाची राईड असणार?
ही आता आमची 45 मिनिटाची राईड असेल.
45 मिनिटाची. ओके. जर मी सिंगल जरी गेलो तरी 45 मिनिटात मला रिटर्न यायचं आहे.
हो हो, 45 मिनिटं.
ओके. तर माझ्या मते मी तरी प्रिफर करेन की मी एक कॅप्टन घेऊनच जाईन, म्हणजे आपल्याला वली मारायची गरज नाही, आपण फक्त निसर्ग बघायचा. काय म्हणते दीपा?
आणि it is not just about, म्हणजे हे फक्त हलवायचं नाही, ह्याच्यात थोडीशी एनर्जी सुद्धा लागते.
हा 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 हा.
<laughs>
म्हणजे तुझ्या वजनाप्रमाणे तू कॅलरीज बंद करायला आलीस
हो, म्हणू शकतो असं.
वाटतं. <laughs> भारी. तर मित्रांनो, आम्ही एका कामासाठी जाऊन मग इथे आलो, तर थोडं लेट झालं आणि थोडं लो टाईड आहे, पण मजा येते हे सगळं करायला. हा एक्सपिरियन्स मी दुसऱ्यांदा घेतोय. एकदा आपण देवगडला घेतलेला आणि एकदा आता आपण घेतोय.
मी थायलंडला पण केलं. थायलंडला फुकेटला.
येस. तर इथे किंगफिशर आपल्याला दिसलाय. रोहन, इथे मॅनग्रोव्ह मधले कुठले कुठले पक्षी बघायला मिळतात?
मँग्रोव्हमध्ये आता तुम्हाला सांगितलं तर पाणकावळा असतो, तो एक असतो तिथे.
अच्छा
अजून एक अशी रेड स्पॅरो असते, ती एक असते.
अच्छा, रेड स्पॅरो. ओके.
आणि बाकी असे मिळतात असे हॉर्नबिल वगैरे असतात.
माझं हे आहे,
अच्छा, हॉर्नबिल पण येतात.
हॉर्नबिल. हां.
व्हाईट कलरचं.
ही केव आहे का?
हो, ही केव आहे.
सुपर्ब. मग केव मधनं आतमधून आतमधून फिरता येतं पूर्ण.
हां, आता पाणी लो टाईड आहे त्याच्यामुळे.
आणि तुम्ही जर बघाल तर एवढं घन आहे ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हे कांदळवन की आतमध्ये सूर्यप्रकाश पण फार कमी येतोय. वा, जबरट आहे. मग आतमध्ये पण जाता येतं जेव्हा हाय टाईड असेल.
हो, पूर्ण जेव्हा हाय टाईड असते तेव्हा पूर्ण पाणी असते आतमध्ये. मग पूर्ण राईड येते करता आतमध्ये.
ओके.
दीपा, या अगोदर Kayaking केलेलं?
थायलंडला केलं ना.
अच्छा, मग भारत देशात करून कसं वाटतंय?
भारत देशात भाई अपना इंडिया तो अपना इंडिया है.
<laughs>
त्यातही आपलं महाराष्ट्रात करायला मिळतंय, ह्याहून चांगली गोष्ट अजून काय?
आणि आपल्या Sindhudurga त.
Sindhudurga त करायला मिळतंय, ह्याहून चांगली गोष्ट अजून काय असू शकते?
रोहन, ह्याला वेटचा काय लिमिट आहे?
हो, या बोटला तरी घेते 400 ते 300-400 किलोपर्यंत वेट घेते.
हा, ओके, म्हणजे 150 किलोपर्यंत माणूस बसू शकतो आरामात.
हो, मस्त.
वा.
300 किलोपर्यंत आमका घेतो.
पूर्ण वेळ तू हेच करतोस की कॉलेज पण करतो?
नाही, कॉलेज करतो मी.
अच्छा, काय करतोस तू?
हो, मी आता लास्ट इयर आहे, BSc IT.
BSc IT last year.
हां.
वा. आणि हे एक हा व्यवसाय सांभाळत तू कॉलेज पण कंप्लीट करतो.
हां, हो, तेच.
जबरदस्त. सो बिग थम्सअप रोहनसाठी. तो कॉलेज पण करतोय, शिक्षण घेतोय आणि हा व्यवसाय पण चालवतोय.
आता लो टाईड असल्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नाही.
ओके, हां,
जेव्हा हाय टाईड असते तेव्हा इथे 100 मीटरवरच पुढे एक वॉटरफॉल आहे, तो सुद्धा एक अनुभव घेऊ शकता तुम्ही.
ओके, जबरदस्त. तर आपलं बॅड लक, आपण जाऊ शकत नाही तिथे कयाकने. नेक्स्ट टाईम आलो तर आपण नक्की करू, कारण आपण दिवाळीच्या अगोदर आणखीन एकदा येणार आहोत. त्याला आमचं धबधबा म्हटलं राहवलं गेलं नाही, तर आता आपण चालत जाऊया. किती चालायचं आहे आपल्याला?
साधारण 100 मीटर.
100 मीटर. तुझं नाव कसं? मी तुझी ओळख.
राहुल परब.
राहुल परब. अरे वा. तू काय करतो?
माझं आता हे बघायचं झालं तर आंब्याचा व्यवसाय सुद्धा करतो.
अच्छा
त्याच पद्धतीने स्पर्धा परीक्षा आणि graduation last year.
अच्छा, स्पर्धा परीक्षा देतो, Graduation last year. वा. कुठल्या कॉलेजला आहे?
Khardekar, Vengurla.
super Super. आता इथे किती 100 मीटर आपल्याला वाळातनं चालत जायचं आहे, आणि जर हाय टाईड असेल तर आपण डायरेक्ट बोटने पण गेलो असतो.
हो, बोटने जाऊ शकतो.
छान आहे ना बाग? बरं झालं बोट तिथे संपलं, नाही तर या बागेत नाही यायला मिळालं नसतं.
नाही नसतं मिळालं हो.
हा एक्सपिरियन्स पण भारी आहे. तर वाटत जाता जाता आपल्याला मिरवेल पण दिसली आहे. एक बुशमिरी असते आणि एक वेलवर्गी असते. ही वेलवर्गी आहे.
What is that?
हा झरा आहे ना, तो महाराणावरून येतो वाहत व पूर्ण या खाडीला येऊन जाऊन समुद्राला मिळतो.
अच्छा, ओके, अच्छा,
आणि इथे बाजूलाच एक देवस्थान आहे जागृत देवाचे, ते पण तिथेच लावलेले आहे त्या झऱ्याला जाते.
ओके, अच्छा अच्छा, वा, खरंच खूप परिसर निसर्गरम्य आहे तुमचा. आणि पावसात अजून वाहत असेल ना, म्हणून आपलं पावसात Kayaking बंद असेल.
पावसात मोठा फ्लो असतो या झऱ्याचा, त्याच्यामुळे जास्त पाणी वाढतं, त्यामुळे Kayaking थोडं बंद असते.
ओके ओके, पण आता हाय टाईड असेल तर इथपर्यंत कायाक घेऊन येऊ शकतो.
हो, हाय टाईड असेल तर पूर्ण येते, त्या झऱ्यापर्यंत पूर्ण आपण येऊ शकतो काय.
अच्छा, ओके. तर तुम्ही दोघेही कॉलेज करताय, मग तुम्ही कॉलेजमध्ये असताना कसं काय मॅनेज करता?
आम्ही सुट्टीच्या वेळी इकडे येतो, नाही तर घरातले असतात.
ओके,
हो, सपोर्ट आहे.
घरातल्यांचा सपोर्ट आहे तुम्हाला. First class. म्हणजे कॉलेज सुटल्यावर देखील येता,
हो,
हो, कॉलेज सुटल्यावर टाइम मिळतो.
सुट्टीच्या वेळेला तर तुम्ही असतातच. फर्स्ट क्लास. आणि बाकीच्या वेळेत घरचे असतात तुम्ही.
घरचे असतात.
ओके, ते पण सगळे ट्रेन आहेत.
हो, ट्रेन आहे.
ओके, चलो निघूया.
Yes please.
Deepa, रेस लावूया.
हा सर, हा सर.
चला, on your mark set go. मी तो हाय. तुमचं डबल इंजिन आहे तरी पण तुम्ही एवढे काय मागे नाही आम्ही राहिलो. बघ,
वेट पण ना, वेट पण कमी ना.
हा मी 108 किलो आहे, तू त्याच्यापेक्षा तर कमी असशील. मग
आपण पाठी जी असते ना, ती पुढे उठून राहते.
अच्छा, ओके. आता हे लोक कारण देत आहेत हा रोहन.
मागे वेळ जास्त
<laughs>
नाही नाही, मागे वेट असलं ना तर
असल्यावर मागे
सही आहे, सही आहे, मजा आली, मजा आली. बस रेस फिनिश, जिंकलो.
हा, ओके.
उगीच वडी काढू नका.
कसं असतं ना.
तर मित्रांनो, सीझनच्या वेळेला रोहनचं म्हणणं आहे की चांगला रिस्पॉन्स असतो, चांगले पर्यटक या ठिकाणी येतात आणि Kayaking करतात. मी तर म्हणेन की शाळेत शिकणाऱ्या मुलांकडनं कधी कयाकिंगसाठी तुम्ही बार्गेन करू नका, आणि हे लोक कॉलेज करून हा व्यवसाय करतायत. आणि रोहनचं म्हणणं आहे की चांगले गेस्ट तर आपल्याकडे येतात, तर त्यामुळे ते लोक पण प्रगती करणार आहेत, पुढे जाऊन आणखी kayak घेणार आहेत. सध्या आता ऑफ सीझन आहे, पण हा सीझन आता कधी रोहन चालू होईल?
आता दिवाळीत सुरू होईल.
दिवाळीत सुरू होईल. First class. तर रोहन, खूप खूप धन्यवाद, खूप चांगला एक्सपिरियन्स आपल्याला मिळालेला आहे. नक्कीच आपल्या व्हिडिओ थ्रू जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येऊन या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतील. हाय टाईड लो टाईडबद्दल किंवा कॉस्टिंगबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुझा नंबर काय आहे?
9322361033 यावर कॉल करा.
ओके,
अजून माहिती असेल तुम्हाला सांगतो काय, नक्की भेट द्या.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मित्रांनो फार वेगळा एक्सपिरियन्स आपल्याला मिळालेला आहे. Khavane beach देखील तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. खूप सुंदर बीच आहे, Untouched बीच आहे. इथे येताना नक्कीच तुम्ही राहुलला किंवा रोहनला फोन करून या, म्हणजे तुम्हाला हाय टाईड लो टाईड ते लोक सांगतील कधी आहे काय आहे, आणि एक चांगला एक्सपिरियन्स तुम्हाला घेता येईल. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.